सातारा ते कागल या महामार्गाचं काम रखडलं आहे. शिवाय महामार्गावरील खड्डे, ठिकठिकाणी निर्माण झालेली बाह्य वळणं यामुळं पुणे ते Kolhapur महामार्गावरून प्रवास करणं म्हणजे दिव्य बनलंय. अशा परिस्थितीत आज नवी दिल्लीत केंद्रीय सडक आणि परिवहन मंत्री नामदार नितीन गडकरी यांनी आढावा बैठक घेतली. सातारा ते कागल महामार्गाचं रखडलेलं काम आणि दुरवस्था लक्षात घेता संबंधित कंत्राटदाराला काळ्या यादीत टाकावं आणि महामार्ग सुस्थितीत येईपर्यंत वाहनधारकांकडून टोल वसुली करू नये अशी मागणी खासदार dhananjay mahadik यांनी केली आहे. सातारा ते कागल महामार्गाचं सहा पदरीकरणाचं काम गेले दोन वर्ष सुरू आहे, पण अत्यंत संथ गतीनं सुरू असलेल्या कामामुळे वाहनधारक हैराण झालेत. सातारा ते कागल महामार्गावर अनेक ठिकाणी खड्डे आहेत. वारंवार येणाऱ्या बाह्य वळणांमुळे प्रवासाला प्रचंड वेळ लागतोय. पावसाळ्यात तर सातारा ते कागल महामार्गाची भीषण अवस्था झाली होती. या पार्श्वभूमीवर आज नवी दिल्लीत केंद्रीय मंत्री नामदार नितीन गडकरी यांनी बैठक घेतली. त्याला राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाचे वरिष्ठ अधिकारी आणि खासदार dhananjay mahadik उपस्थित होते. सातारा ते कागल महामार्गाचं काम प्रचंड रखडलं असून संबंधित ठेकेदाराला ताबडतोब निलंबित करावं आणि नव्या सक्षम कंपनीकडे हे काम सोपवावं अशी मागणी खासदार mahadik यांनी केली. तसंच जोपर्यंत महामार्गाचं काम दर्जेदाररित्या पूर्ण होत नाही तोपर्यंत वाहनधारकांकडून टोल घेऊ नये अशी मागणीही खासदार mahadik यांनी केंद्रीय मंत्र्यांकडे केली आहे. दरम्यान गेल्या सहा महिन्यात केवळ दोन टक्के काम केलेल्या संबंधित ठेकेदारावर कारवाई सुरू केल्याचं नामदार गडकरी यांनी स्पष्ट केलं. तसंच खासदार mahadik यांनी केलेल्या मागणीबाबतही योग्य कार्यवाही करू असं सांगितलं.